हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, तुमच्यासाठी घेऊन आलोय स्पेशल व्हिडिओ. दसरा, दिवाळी आणि येणाऱ्या प्रत्येक सणांसाठी शॉपिंग कुठून करायची त्याचं उत्तर इथं आहे. माझ्या व्हिडिओच्या बॅक साईडला या सगळ्या बिल्डिंग्स दिसत असतील. इकडे हे सगळे मोठे मोठे कारखाने आहेत. आणि कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन रे? छान वाटतंय ना?
ये आठ सौ से लेके पंद्रह सौ तक
अ, नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता आपण आलेलो आहोत अस्मिता टेक्स्टाईल पार्कमध्ये. आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण हर्बल लाईफचा एक इव्हेंट अटेंड करून आलेलो आहे. अ, काय त्या हॉलचं नाव होतं? सेरेमनी हॉल, सेरेमनी बँकट हॉलमधून आपण आलेलो आहोत. आणि आता इथे जवळच एक अस्मिता टेक्स्टाईल पार्क म्हणून आहे. अ, तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या बॅक साईडला या सगळ्या बिल्डिंग्स दिसत असतील. इकडे हे सगळे मोठे मोठे कारखाने आहेत आणि इथे सगळ्या प्रकारचे कपडे अवेलेबल आहेत. म्हणजे sari, top, jeans, innerwear, socks, हातरुमाल, ए टू झेड गोष्टी कपड्यांच्या इकडे अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर हवं असतील किंवा तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर नक्कीच तुम्ही इथे भेट द्या. आता इथे आम्ही आलेलो आहे, चैताली आहे इथे सोबत आणि इथे आमच्यासोबत अजून आमची बरीच मंडळी आहे. हा बोक्या बघा इथे वरती उभा आहे. अय बोक्या, त्याचं लक्ष नाही आहे. हां बघा, त्यांनी हाय केलेला आहे. आणि आपल्या वैशाली काकू आहेत आणि ही आपली श्वेता आहे. तर मी तुम्हाला थ्री सिक्स्टीमध्ये दाखवतो. हे बघा, या अशा सगळ्या फॅक्टरीज आहेत. ठीक आहे, तर आता आपण जाणार आहोत या शॉपमध्ये ज्याचं नाव आहे आर वसुदेव. यांनी आपल्याला मेसेज केला होता, यांच्याकडे बरेच ऑफर चालू आहेत, तर ते आता ऑफर ऑफर बघूया.
वो from fifty to eighty percent हर चीज़ में रेट पहले से ही कम है। तो ऐसा नहीं है कि एक कस्टमर को दस दूसरे को ट्वेंटी, पहले से हमने up to eighty percent off तक मार्केट से कम रखा हुआ है, जिसमें कंप्लीट वैरायटी है for kids, baby boys, baby girls, new born, ladies and gents, complete variety है। फेस्टिवल के लिए, ऑफिस वेयर के लिए, रेगुलर यूज़ के लिए सब चीज़ें हैं यहाँ पर। आइए कुछ कलेक्शन आपको दिखा देता हूँ। आइए,
आडवं घेते का?
यहाँ पे complete formal wear collection for men's, जो मार्केट में पंद्रह सौ, सत्रह सौ, दो हज़ार में मिलता है, यहाँ पर सात सौ, आठ सौ से लेकर थाउजेंड तक खत्म हो जाता है। इसके बाद फिर पार्टी वेयर कलेक्शन भी है, formal collection, then party wear collection for men's, तो सभी प्रीमियम फैब्रिक्स है। फेस्टिवल के लिए बहुत बढ़िया कलेक्शन है। आइए मैं आपको और दिखा देता हूँ। गर्ल्स के लिए इस तरह शरारा, गरारा, प्लाजोस, ये सब अवेलेबल है। इस तरह से पूरी कलेक्शन है। ये विद जैकेट साइज बीस से लेके अड़तीस तक अवेलेबल है, from twenty to thirty eight.
One piece gown for baby girls, same size available.
इसका ज़रा प्राइस भी बता देते तो अच्छा रहता.
ये आठ सौ से लेके पंद्रह सौ तक, मैक्सिमम पंद्रह सत्रह सौ तक है.
हम्म
बाहर ही साढ़े तीन चार हज़ार रुपये से स्टार्ट होता है.
हम्म हम्म हम्म. और आएंगे तो कुछ कम होता है क्या?
आइए आप. नहीं मैम, वैसा गलत काम नहीं करना.
<laughs> नहीं, कम ज़्यादा होता है इसलिए बोला मैंने.
फिक्स रेट है, हम रेट पहले से ही कम रखते हैं.
हम्म, हम्म,
कुर्ता फॉर मेंस,
हम्म.
पूरा फेस्टिवल कलेक्शन ये आ चुका है. और ऐसे आपको सोबर कॉटन्स में चाहिए तो सोबर ऐसे कॉटन्स में भी है. कलेक्शन बहुत,
खूप छान छान असे ड्रेसेस आहे इथे. कलर पण छान आहे आणि कपडा पण खूप मस्त आहे ना.
सब ब्रांड है, लोकल कुछ नहीं है.
हम्म. खूपच सॉफ्ट आहे.
और सबसे बड़ा बेनिफिट क्या है, हमारे डायरेक्ट मैन्युफैक्चर से हम सेल करते हैं, बीच में कोई डीलर नहीं है ना डिस्ट्रीब्यूटर है.
हे बघा, खूपच मस्त आहे, छान वाटतोय ना.
या दादांनी मस्त असं एक्सप्लेन केलं आणि त्यानंतर आता आपण आलेलो इथंच दुसऱ्या सेक्शनमध्ये. तर मी स्वतःसाठीच इकडे शर्ट्स वगैरे बघत होतो, पण मला नेमकं ज्या रंगाचं शर्ट पाहिजे होतं ते शर्ट काही मला इकडे मिळत नव्हतं. त्यामुळे मी यांना भरपूर सांगितलं ते शोधा शोधा, आणि त्या बिचाऱ्यांनी बघा किती पसारा काढला आहे माझ्यासाठी. असं हे संपूर्ण दुकान आहे, खूप छान आहे, स्वस्त रेटमध्ये आहे. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी एकदा तरी इथे व्हिजिट केली पाहिजे. त्यानंतर दुकानात भरपूर गरम वगैरे होत होतं, कारण भरपूर गर्दी पण होती, त्यामुळे आम्ही जरा बाहेर आलो होतो निवांत. आणि मो बाहेर मोकळी अशी हवा चालू होती. आम्ही भरपूर बाहेर गप्पा मारल्या. चैताली दिदी, नंतर आपला हा धीरज यांच्यासोबत थोडी माझी मस्ती चालू होती, गप्पा चालू होत्या आणि बराच त्यांच्यासोबत मी संवाद केला. तुझी परीक्षा कधी काय, त्यांनी पण बरीच अशी उत्तरं वगैरे दिली आणि छान वाटलं असं भरपूर दिवसानंतर यांच्याशी भेटून. त्यानंतर हे बघा, ती म्हणत होती चैताली की मला दादा गाडी शिकायची आणि ती तिथे गाडी शिकत होती.
Baggy jeans, mom fit, colours variations बहुत ज़्यादा है. जॉगर्स, एक बार ज़रूर आइए आर वासुदेव में. टाइम का बचत, पैसे का बचत, पार्किंग का प्रॉब्लम नहीं, और हर चीज़ आपको एक ही जगह मिलेगी, तो हर तरफ से आपका फ़ायदा ही है. ज़रूर आइए, धन्यवाद.
एक बार एड्रेस बता दीजिए पूरा आपको.
कोनगांव में जियो पेट्रोल पंप है, उसके सामने अस्मिता टेक्सटाइल पार्क है, उसके अंदर आइए. उसके अंदर सौ फीट अंदर आएंगे, हमारा बोर्ड लगा हुआ है, तो सौ फीट के अंदर अपना राइट हैंड शॉप साइड में शॉप है, आर वासुदेव फैक्ट्री आउटलेट. धन्यवाद, thank you.
या दादांनी बऱ्याच लेडीज जेंट्सवरच्या सगळ्या तुम्हाला ऑफर सांगितल्या कपड्यांवरच्या. त्यानंतर इथे एक छान शर्ट होतं, त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही हे घालून बघा. त्यानंतर मी घालून पाहिलं होतं, ते कसं दिसतंय सांगा. तर फ्रेंड्स, आता आपली सगळी शॉपिंग झालेली आहे. आम्ही काय शॉपिंग केली ती आम्ही तुम्हाला दाखवणार नाही आहेत, पण आम्ही जी शॉपिंग केलेली आहे ती आम्ही तुम्हाला नंतर सांगू. पण तुम्हाला हे जे शॉप आहे ते आवडलं आहे का? आणि आता आम्ही सगळे तुम्हाला फायनली बाय करतोय, कारण व्हिडिओ फार मोठा होतोय. आता आम्ही सगळे आमच्या आमच्या घरी जात आहोत. तर सगळ्यांनी एकदा बाय करून टाका आणि आपला व्हिडिओ आपण इथे संपवूया. पुन्हा भेटूयात सगळ्यांच्या साथीने, सगळ्यांच्या सोबतीने पुढील भागात नवीन टॉपिकसह, नवीन ठिकाणासह.
भेटूया पुढील भागामध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि आता हे तुमच्यासाठी काही निवडक फोटोज. हे बघू दुकान बाहेरून असं दिसतं. त्यानंतर हे दादांनी मला कपडे दाखवतानाचे हे फोटोज, पुन्हा एकदा हे जीन्स वगैरे दाखवत दाखवत होते तेव्हाचा फोटो. हा त्यांच्या दुकानाचा फोटो आहे बघा. हे चेंजिंग रूम्स वगैरे इथे अवेलेबल आहेत, आरामात चेंज करू शकता. इथे ब्लेझर्स वगैरे सगळं आहे, त्यामुळे मी तुम्हाला एक ब्लेझरचा पण फोटो दाखवला. आणि हे बघा, भरपूर अशी क्वालिटी आणि क्वांटिटी भरपूर आहे, तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करावी. त्यानंतर इथे लहान बाळांचं सेक्शन होतं आहे बघा, लहान बाळांचे प्रत्येक कपडे इथे होते. आणि हा आमचा निघतानाचा शेवटचा एक ग्रुप फोटो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि एकदा या दुकानाला नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला इकडचा माल आवडेलच याची मला गॅरंटी आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सकट, नवीन विषयासकट. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.